नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर GMC नागपूरमध्ये अर्ज भरलेला असेल तर याच्या परीक्षेबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. ते अपडेट काय आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या ठिकाणी जवळपास 680+ जागेची भरती निघालेली होती गट ड साठी. तर याची जी परीक्षा आहे ते 29 जुनला होणार आहे. याबाबतचं अपडेट आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ही जी दिनांक आहे वेबसाईटवर पाहिलेली आहे, काही विद्यार्थ्यांनी टेलिग्रामवर पाहिलेली आहे. खरंच तुमची एक्झाम 29 जुनला होणार आहे का? तर याबाबतची माहिती GMC मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर महत्त्वाची सूचना मेडिकल कॉलेज नागपूर यामार्फत जाहीर करण्यात आलेला आहे. विषय गट ड वर्ग 4 समकक्ष संवर्गातील सरळ सेवेच्या परीक्षेच्या दिनांकाबाबत. तर बघा, वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय किंवा दंत आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयात गट ड वर्ग 4 समकक्ष संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील 680 रिक्त पदे सरळ सेवेने जिल्हा निवड समितीमार्फत ऑनलाईन पद्धतीने कॉम्प्युटर प्रोग्राम बेस्ड टेस्ट परीक्षा घेण्याकरिता पात्र उमेदवाराकडून 30/1/2024 पर्यंत ऑनलाईन अर्ज मागविण्यात आलेले होते. तर मित्रांनो, 30 जानेवारीची अंतिम तारीख होती. अर्जाची संख्या जास्त असल्यामुळे लक्षात ठेवा, अर्जाची संख्या जास्त असल्यामुळे आवश्यकतेप्रमाणे परीक्षा केंद्र उपलब्ध होऊ न शकल्याने व इतर काही तांत्रिक कारणामुळे परीक्षेची तारीख ठरविण्यास विलंब होत आहे. तर मित्रांनो, गट ड ची भरती असल्यामुळे तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे आणि अर्ज संख्या जास्त असल्यामुळे आणि तांत्रिक कारणामुळे परीक्षेचा दिनांक ठरवण्यास विलंब होत आहे. परीक्षा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने कार्यवाही सुरू आहे. परीक्षेचा दिनांक व वेळापत्रक निश्चित झाल्यानंतर संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर gmcnagpur.org यावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. सोशल मीडियावर सदर परीक्षा दिनांक लक्षात ठेवा, सोशल मीडियावर 29 जून रोजी घेण्यात येणार आहे अशी बातमी व्हायरल होत आहे. तर ही बातमी खोटी आहे, लक्षात ठेवा, ही बातमी खोटी आहे. विशिष्ट टेलिग्राम चॅनलवर, वेबसाईटवर 29 जून ही तारीख जाहीर करण्यात आलेली होती आणि बरेचसे विद्यार्थी मला पण फोन आलेले होते. पण मित्रांनो, मी त्यांना स्पष्ट सांगितले की ऑफिशियल नोटिफिकेशन अजून यायचं आहे. दिनांक 29 जून 2024 रोजी परीक्षा नाही. उमेदवारांना सूचित करण्यात येते की अधिकृत सूचना पाहण्याकरिता संस्थेचे संकेतस्थळ यावर वेळोवेळी भेट देण्यात यावी. तर मित्रांनो, दिनांक जर तुम्हाला पाहायचं असेल, साईट दिलेली आहे यावरच चेक करायचं किंवा दिनांक जाहीर झाल्यानंतर तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येऊनच जाईल. उमेदवारांनी सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या बातम्यावर तसेच अफवावर विश्वास ठेवू नये व त्यांना बळी पडू नये. परीक्षा दिनांक व वेळापत्रक निश्चित झाल्यानंतर ते संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, 29 जून हे जे तारीख तुम्हाला अगोदर सांगण्यात आलेली होती पूर्णपणे फेक आपल्या मनानं वेबसाईटवर, टेलिग्रामवर टाकण्यात आलेल्या होत्या. ठीक आहे, हे पूर्णपणे तारीख फेक आहे, आता लक्षात ठेवायचं. एक्झाम दिनांक जाहीर झाल्यानंतर त्याची माहिती तुम्हाला प्रत्यक्ष त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध केल्या जाणार आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की तारीख जाहीर झाल्यानंतर आम्ही तुम्हाला वेबसाईटच्या माध्यमातून कळवेल. ठीक आहे मित्रांनो, आता लक्षात ठेवायचं, 29 जूनला तुमची परीक्षा या ठिकाणी होणार नाही आहे, कुठल्याही प्रकारचे हॉल तिकीट तुम्हाला येणार नाही आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.